नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस पदांना एकतीस जानेवारीला शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि आपण पाहतोय की फॉर्म भरायला सुरुवात येत्या चार ते पाच दिवसात होणार आहे आणि आपली प्रत्यक्ष परीक्षा, ज्याला आपण सुरुवातीला ग्राउंड म्हणूया, ग्राउंड आपलं जून जुलैमध्ये होणार आणि त्यानंतर लेखी परीक्षा होणार. आता पोलीस भरतीची जोरदार तयारी करा, कारण पोलीस होण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे, कारण खूप चांगल्या जागा आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या जी आरचा मी उल्लेख केला तो हा जी आर जो एकतीस जानेवारीला आलेला आहे, त्याच्यामध्ये सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांना शंभर टक्के मान्यता आहे, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचं आहे, जे जून जुलैमध्ये आपलं होणार आहे. त्यानंतर लगेच लेखी परीक्षा होईल आणि त्यानंतर कागदपत्र आणि मेडिकल, अशा पद्धतीने तीन टप्पे या पोलीस भरतीमध्ये असणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की फॉर्म भरताना Driving License लागतंच का, याच मुद्द्यावरती आपण बोलूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पोलीस शिपाई पदाचा फॉर्म भरताना एल एम व्ही म्हणजेच लाईट मोटर व्हेकल, हलके वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, Driving License असणं गरजेचं आहे. पण परंतु त्यांनी इथं सांगितलेलं आहे, परंतु परवाना धारण न करणाऱ्या उमेदवाराने नियुक्तीनंतर त्यांचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर दोन वर्षाच्या आत परवाना धारण करण्यात येईल व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द करून सेवा समाप्त करण्यात येईल, याबाबतचे बंधपत्र सादर केल्यास असा उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे आता इथे घाबरण्याचं किंवा टेन्शन घेण्याचं कारण नाही. जरी तुमच्याकडे आत्ता गाडी चालवण्याचं लायसन नसलं तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येईल. फक्त फॉर्म भरताना एक हमीपत्र लिहून द्यावं लागतं की माझं निवड झाल्यानंतर, माझी नियुक्ती झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत मी हे Driving License सादर करेल. त्यामुळे आता ड्रायव्हिंग लायसन्सचं टेन्शन घेऊ नका. आता फक्त ग्राउंड आणि अभ्यासावरती फोकस करा. आता तुम्हाला ग्राउंड नसेल तरी फॉर्म सॉरी Driving License नसेल तरी फॉर्म भरता येणार आहे आणि M S C I T नसेल तरी फॉर्म भरता येणार आहे. फक्त नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला हे सबमिट करायचं आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी इग्नाइट पब्लिकेशनच्या माध्यमातून हे एक वन लायनरचं पुस्तक आहे, जे फक्त तुम्हाला शंभर रुपयामध्ये उपलब्ध होत आहे आणि पोलीस भरतीचा हा ट्रिकी ठोकळा आहे जो फक्त तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयामध्ये उपलब्ध होत आहे. हजारो विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा फायदा झालेला आहे. त्याच पद्धतीने पोलीस भरतीच्या योग्य गायडन्ससाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक पोलीस भरतीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, जी फक्त अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या प्रत्येक बॅचवरती तीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा जेवढी फी सांगितली तेवढी फी भरायची गरज नाही. नक्की या छत्रपती शिव शिवाजी महाराज जयंतीच्या जयंती निमित्ताने जो डिस्काउंट आहे त्याचा लाभ घ्या. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे राजे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करा. तुम्हाला सगळी माहिती आमच्या टेक्निकल टीमकडून देण्यात येईल. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल फॉलो करा, इंस्टाग्राम पेज फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.